मराठवाड्यात हैदराबाद गॅझेटियर लागू करून कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे यासह विविध मागण्यांसाठी क्रांती चौकात तरुणीचे उपोषण सुरू आहे. या उपोषणस्थळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भेट देऊन उपोषण सोडण्याची विनंती केली आहे.
ईडब्ल्यू एस कोठ्यातून मराठा समाजाला दिलेले आरक्षण लवकरात लवकर पूर्ववत करा आणि शेतकरी, कामगार, शेतमजूर यांच्या मुलांचे शिक्षण पूर्णपणे मोफत करावे यासह विविध मागणीसाठी संभाजीनगर येथील क्रांती चौकात राजश्री उमरे या तरुणीने सुरू केलेल्या आमरण उपोषणास भेट देऊन उपोषण सोडण्याची विनंती विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली. मराठा आरक्षणाचा लढा जिंकण्यासाठी उपोषण हा एक मार्ग असला तरीही दुसऱ्या मार्गाने आपण हा लढा जिंकू शकतो. समाजाच्या लढाईत प्रत्येक व्यक्ती महत्त्वाचा असल्याने आपल्या जीवाची काळजी घेऊन आपल्याला हा लढा जिंकावा लागेल अशी विनवणी करत आपला निर्णय मागे घेण्याची विनंती केली. या प्रसंगी शिवसेना शहर संघटक सचिन तायडे, बालराजे आवारे, किशोर चव्हाण आणि हिमानी मोहोड उपस्थित होते.